हे डबल क्रॉस शेती. हे बघा आता तुम्ही म्हणसाल डबल क्रॉस कशाला म्हणतात. हे बघा आता आपण आहे ना शेताच्या बांधावर जवळपास आपण अर्धा एकर क्षेत्रावर पूर्ण एरंडी असं हे पीक बांधावर घेतलेलं आहे. हे बघा तुम्हाला दिसेल आता. आणि प्रत्येक झाडाला आहे ना जवळपास 20 ते 25 असे एका एका डंगीला घस लागलेले आहे. हे बघा अर्धा एकरामध्ये जवळपास आपण याच्यात 300 ते 350 झाडं लावलेलं आहे बांधावर आणि त्याच्यानुसार खाली दुसरा माल घेतलेला आहे. आपल्याला खाली याच्या ह्या एरंडा खाली ना दुसरा पण माल घेता येतो. दुसरा म्हणलं आपण कोणता पण माल येतो. हे बघा आता याच्यामध्ये ना आता तुम्हाला खाली पण दिसेल. हे बघा आता आपण याच्यामध्ये ना दुसरी शेती केलेली आहे. एरंड तर वरती आहे. हे बघा आता आता याच्यामध्ये ना आता हे जी आपण हे नागवेलीची शेती, हे बघा तुम्हाला नागवेलीची पानं. हां, याच्या खाली ना आपल्याला कोणतंही असं नागवेलीसारखे कोणतं पण शेती केल्या जाते. बघा आता ही शेती नागवेलीची, हे बघा नागवेलीची पानं आहे. आणि नागवेलीमध्ये परत आपण काय केलं आहे, शेवगा लागवड केली. हे बघा आता शेवग्याच्या पण आपल्याला शेंगा मिळतील, खाली नागवेलीची पण पानं मिळतील. आणि जवळपास आपल्याला याच्यामध्ये ना डबल ते ट्रिपल उत्पन्न होतं आहे. याच्यामध्ये आपण आता मक्का पण लावलेली आहे. हे बघा आता याच्यामध्ये ना मक्का पण निघते. आता उन्हाळ्यामध्ये ना ही मक्का पण येऊन जाते. आणि आपण जर अशी शेती केली ना तर हमखास आपल्याला यश मिळेल, म्हणजे आपल्याला डबल उत्पन्न होईल, कमी क्षेत्रावर डबल उत्पन्न. हे बघा आता हे ना हे नागवेलीची पानंसुद्धा आपल्या बाजारामध्ये ना जवळपास एक 50 पैशाला तर 1 रुपयाला पान जाते. हे बघा आता हे पूर्ण आता हे लागवडीचं केलेले नागवेलीचे. आणि आता ही पूर्ण बांधावर केलेली एरंडी लागवड आपल्या अर्धा एकर क्षेत्रावर लागवड केलेली आहे. आणि त्याच्या खालीच पूर्ण दुसरा पण माल घेतलेला आहे. आपलं गहू चालतो आहे, टमाटा चालतो आहे. हे बघा आता आणि अर्धा एकरामध्ये तुम्ही कोणताही जरी माल घेतला ना, कपाशी घेतली, सोयाबीन घेतली, तर तो माल आपल्याला 20,000च्या वरती जात नाही. आणि 20,000च्या वरती आणि हे 20,000 पकडून आणि आपण एरंडीतून जर आपल्याला जवळपास हे बांधावर जर 3 क्विंटल जर माल निघाला किंवा 4 क्विंटल निघाला, तो मालचा रेट असतो 6,000 रुपयेपर्यंत. म्हणजे जवळपास आपल्याला त्याच्यामध्ये पण 20,000 रुपये निघून जातात. आणि आपला जो खाली माल घेतो ना आपण, ते पण घेतला. आता हे बघा, आता ती जे एरंडाचे तुम्हाला ते बांधावर दिसतील ना, आणि त्याच्या खाली आपण कांदा पण केलेला आहे. हे बघा, म्हणजे असं प्रत्येक काहीच अडचण नाही. आणि ह्या एरंडी शेतीतून ना भरपूरसे आपल्याला फायदा होतो, कारण याला आहे ना आपण बाकीच्या पावसाळ्यामध्ये ना बाकीच्या पिकाला तर फवारणी घेतोच, त्याच्याबरोबर याचा एक तास फवारणी जर घेतलं ना तर काहीच अडचण येत नाही. आणि बिनखर्चिक, याला खतं लागत नाही, औषधं लागत नाही आणि कुठलंही झंझट नाही, पाण्याचं पण एवढा ताण नाही. हे बघा, आता तुम्हाला प्रत्यक्ष ना असे पूर्ण घसं दिसतील. हे बघा, म्हणजे असे घसं दिसतील. फक्त मेहनत काय करायची याला, फक्त आपल्याला काढणीची मेहनत आहे आणि बाजारभाव तर कुठं पण मिळतो याला. आणि माझ्या अर्धा एकर शेतीवर आहे ना तुम्हाला प्रत्यक्ष वाण दिसेल. आणि हे बघा, आता आपण आहे ना पालकाचं हे स्वतःच्या आपल्याला घरगुतीसाठी बियाणं तयार केलेलं आहे. हे आता बाजारातून आणायचं काम नाही. हे बघा, आता हे पालक आहे ना, याचं आपल्याला बियाणं पकडायचं. म्हणजे असं घरगुती बियाणं. आणि हा जे दिसतो तुम्हाला हा आंबडचुका, आणि याचं पण आपण घरगुती बियाणं तयार करतो, म्हणजे आपल्याला बाजारातून आणायचं काम नाही. हे बघा, आता ही बियाण्याला आलं आहे. आपण प्रत्यक्ष याची भाजी खाऊन आणि याला आपण आता बियाणं पकडायला ठेवलं आहे. आणि करडीचीसुद्धा आपण आहे ना नेहमी भाजी टाकतोय आणि ती बाजाराला नेतोय आणि त्याचं पण बियाणं आपण घरगुतीच तयार करतो. हे बघा, आता करडीचं पण केलेलं आहे, म्हणजे स्वतःचं घरगुतीचं बियाणं. आणि तुम्हाला दिसलं आता हे गाजराचं आहे, आपण गाजराचं पण बियाणं घरीच तयार करतो आहे. हे आता गाजराचं बियाणं आपल्याला घरगुतीसाठी आता हे तयार होणार आहे. हे बघा, आता कुठेही जायचं काम नाही, बाजारातून कोणतंही बियाणं आणायचं नाही. आणि हा जे दिसतोय ना तुम्हाला, हा एक आहे ओवा. हे बघा, आता आपण ओवा पण घरगुती केलेला आहे. आणि आपण जसं दुकानातून जर आपण 10 ग्रॅमची जर पुडी घेतली ना तर आपल्याला 10 रुपये लागतात. तर आपण जर घरगुती जर केले ना तर आपल्याला कुठून बाजारातून आणायचं काम नाही, म्हणजे स्वतःचं बियाणं. हे बघा आता.
अशी जवळपास आपण हे बी भरपूरशी लागवड केलेली आहे. आणि परत दुसरं बियाणं म्हणजे आपल्याला कांदा, कांद्याचं स्वतः आपण बियाणं घरचं तयार करतो. हे पण आपल्याला बाजारातून आणायचं काम नाही. हिला पण आपण आहे ना बाजारात सहज आपल्याला 1000 रुपये किलो प्रमाणे बियाणं मिळतं आहे. तर त्यासाठी आपण घरीच एक दर तास लावलं ना तर त्याचं बियाणं तयार होऊन जातं. ही करडीचं बियाणं हे पण आपण घरगुतीसाठीच ठेवलेलं आहे. हा आहे लसण, लसणसुद्धा आपण घरगुतीसाठी आपण बियाणं ठेवतो आहे. नंतर आपल्याला वरच्या वर्षाला हे लागवडीला काम येतं. आणि हे बघा आता तुम्हाला काय दिसेल, ही मुळा, हे ना हा मुळा आहे. मुळ्याचं आपण आता हे बियाणं पकडायला ठेवलं आहे. हे बघा याचं बियाणं पण आपण घरगुतीच तयार करतो आहे. आणि ही बघा शेंगडी, शेंगडीचं बियाणं पण आपण घरगुतीच तयार करतो आहे. ते बघा तुम्हाला आता शेंगडीचं बियाणं तयार करायला अशी लांबच अशी म्हणजे लंबीशी शेंगडी असते. आणि हे बघा आपण परत इकडं 10 गुंठ्यात टमाटा केलेला आहे. हे बघा आता टमाट्याचे रेट कमी असल्यामुळं टमाटे आता बरेचसे पिकायला लागलेले आहे. मित्रो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.